गाडीतनी रांगा रांगातनी किटल्या किटल्यातनी दूध हाय भारीच ग भारीच ग भारीच ग दूध भारी फॅट भारी एस एन एफ बी भारी ही किमया फर्टीमिन प्लस ची चारी गोकुलच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सिविड युक्त मिनरल मिक्सर फर्टीमिन प्लस दुधाला रेट वर्षाला वेध आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस खरं म्हणजे शहरामध्ये रस्ते उड्डाणपूल व्हावेत तावडे हॉटेल ते शिवाजी पूल याच्यासाठी अंमलमाडी गेले अनेक वर्षे प्रयत्न करत होते काही दिवसापूर्वी एक व्यापक बैठक घेऊन त्याच्या संदर्भात त्याचं डिझायनिंग ड्रॉईंग डी पी आर स्टेज इथंपर्यंत ते काम झालेलं आहे परंतु काल जे पत्रक दिलं आहे आता निश्चितच महाराजांचा सा आपण सगळे सन्मान करत आहोत परंतु तिथं एक अशी व्यक्ती होती ती तुम्हाला माहिती आहे कोण होती जे निवेदन देताना त्या फोटोमध्ये दे आलेले नाही आहेत हे त्यांचं ब्रेन असावं असं मला वाटतं आहे कारण हे काम ऑलरेडी झालेलं आहे त्याचं सँक्शन झालेलं आहे काल त्याची घोषणा झाली म्हणजे असं तर होऊ शकत नाही की आठ वाजता निवेदन दिलं आणि नऊ वाजता घोषणा झाली या सगळ्याच्यावर खूप व्यापक काम झालेलं आहे परंतु काही लोकांना श्रेय घ्यायची सवय असते जाणीवपूर्वक ते करतात आणि मग महाराजांना पुढं करून त्यांनी हे केलं असावं असं माझं मत आहे परंतु असं ठीक आहे काय हरकत नाही महाराजांची मागणी रास्त आहे कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक येत आहेत मोठ्या प्रमाणात पर्यटक येत आहेत वाहतुकीची कोंडी होते याचा निरसन होण्यासाठी शिवाजी पूल ते तावडे हॉटेल हा एक मोठा फोर लेनचा कॉन्क्रीटचा फ्लायओवर व्हावा यासाठी अमोलमाडी गेले अनेक दिवस अनेक महिने प्रयत्न करतायत त्याचं ड्रॉइंग डिझायनिंग झालेलं आहे आणि त्याच्यासाठी युटिलिटी शिफ्टिंगचं जो पोर्शन होता त्याच संदर्भातच फक्त शंका होती तीसुद्धा काल गडकरी साहेबांनी क्लिअर केलेले आणि लवकरच त्याचं म्हणजे कॉस्ट फायनल होऊन टेंडर पब्लिश होऊन ते कामाला सुरुवात होईल असं मला बर का मंडळी आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा खाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर बरोबर वर, फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे काय आहे गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं पोत्या फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि आवो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत येणार आहे अव या फर्टिमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारती म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा आता एक महिना फुकट गोकुळचं फर्टिमिन प्लस ताज्या घडामोडींसाठी आर केनिच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका